हं? नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण ATMA TAO कृषि केज या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना नवनवीन अ, तंत्रज्ञान किंवा नवनवीन माहिती आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे ॲप अ, चालू करत आहोत, हे चॅनल चालू करत आहोत. सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अ, सर्वप्रथम आज आपण या अ, एक व्हिडिओ बनवत आहोत या चॅनलच्या माध्यमातून, तो म्हणजे डिजिटल क्रॉप सर्वे, जो अ, खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना उपयुक्त असणार आहे. आणि हे ॲप एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या अ, तारखेपासून हे नवीन app four point zero zero हे चालू करण्यात आलेलं आहे. सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो की आपण या अम, ॲपच्या माध्यमातून अ, आपली जी पीक पाहणी आहे, ई पीक पाहणी, ही या अ, ॲपमध्ये करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला अ, पीक विमा हा ला अ, लागू करण्यासाठी याचा फायदा होऊ शकतो. डी सी एस ॲपच्या जी माहिती आहे किंवा ह्यामध्ये शेतकऱ्यांनी कशी माहिती भरावी यासाठी अ, आपल्याकडे अ, माळेगावचे कृ सहाय्यक कृषी अधिकारी अ, राऊत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी हे ॲप कसं भरावं, या ॲपमध्ये कशी माहिती भरावी हे शेतकऱ्यांनी या, या संदर्भात मार्गदर्शन करावं.
हां, सर्वप्रथम प्ले स्टोअर ॲप ॲपमधून ई पीक पाहणी हे ॲप डाउनलोड करावे. हे ॲप डाउनलोड झाल्यावर याप्रमाणे लोगो येतील. परत महसूल विभाग निवडावा. त्यानंतर शेतकरी लॉग इन येईल. शेतकरी लॉग इन झाल्यावर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आपण ॲड करावा. मोबाईल नंबर याप्रमाणे संकेतांक येईल. संकेतांक टाकावा. शेतकरी लॉग इन होईल. शेतकरी लॉग इन झाल्यावर विभाग विभाग निवडला आहे. जिल्हा निवडावा. जिल्ह्यानंतर तालुका, तालुक्यानंतर केज तालुक्यातील माळेगाव हे गाव आहे. शेतकऱ्याचा खाते क्रमांक माहिती अगोदरच हे करून घ्यावा.
तुमचा खाते क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झालेला आहे. आता ई पीक पाहणीला सुरुवात करावी. पीक माहिती नोंदवा. खाते क्रमांक आपण पहिल्यांदाच ॲड केलेला आहे. भूमापन क्रमांक एकशे दोन बटे दोन आहे. तर हे जमिनीचा सगळा तपशील आलेला आहे. हंगाम निवडावा, खरीप हंगाम. निर्भीड पीक आहे. निर्भीड पिकाचा प्रकार पीक. आता आपण सोयाबीनचं करणार आहेत. सोयाबीन क्षेत्र टाकायचं आहे झिरो पॉईंट चव्वेचाळीस संपूर्ण क्षेत्र. सिंचन विहीर आहे त्यांच्याकडे, तुषार सिंचन. आणि लागवडीचा दिनांक जून महिन्याचा आहे. हे ना एकशे दोन मध्ये दोन
केलं नव्हतं ना ई पीक पाहणी, व्हिडिओ समजला. आज मी माझ्या भाषेत ई ई पीक पाहणी करून घेतो, एवढंच बोला.
काय म्हणायचं सांग.
दिसतंय का? या प्रकारे आपल्या मोबाईलवर असे स्क्रीन येईल ई पीक पाहणी झाल्यावर. जर तुमचा जर काही चुकीनं झालेलं असेल ॲड, तर हे दुरुस्त करा आणि नष्ट करा असे दोन ऑप्शन येतील. त्यामध्ये नष्ट करा आणि परत एकदा ई पीक पाहणी या मा जो व्हिडिओ हे केलेला आहे त्याप्रमाणे करायची.
आज जी ई पीक पाहणी रावसाहेबांनी दाखवली आहे, ती इथं केलेली आहे, ते आम्हाला समजले आहे. त्यानंतर आम्ही बी करून घेऊ.
म्हणून.